Welcome to DuPu Tales.
खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे हो ग माझ्या गोड मुलांनो. एका छोट्याशा गावात मुनिया नावाची पाच वर्षांची गोडशी मुलगी राहत होती. तिचे मोठे काळे गोल डोळे, दोन छोट्या छोट्या वेण्या आणि नेहमी कानामागे खोचलेली पेन्सिल हीच तिची खास ओळख होती. मुनियाला चित्र काढायला फार आवडायचं, पण तिची पेन्सिल लवकरच छोटी व्हायची, तुटायची किंवा कधी हरवून जायची. अभ्यास तर ती अजून शिकत होती, पण मन मात्र नेहमी रंगीबेरंगी चित्रांमध्येच रमायचं. तिचं मोठं स्वप्न होतं, एक दिवस ती असं सुंदर चित्र काढेल की सगळं गाव बघून आनंदी होईल. एक संध्याकाळी मुनिया शाळेतून घरी जात असताना तिला गावाच्या जुन्या वडाच्या झाडाखाली एक गोडशी आजी बसलेली दिसली. त्यांच्या डोळ्यात चमक होती आणि हातात लांब लाकडी डबा होता. आजी हसून म्हणाल्या, मुनिया, तुला चित्र काढायला फार आवडतं, बरोबर ना? मुनियाने लाजतच होकार दिला. मग आजींनी तो डबा तिच्याकडे देत म्हणाल्या, हे बघ, यात आहे जादूची पेन्सिल. पण लक्षात ठेव, या पेन्सिलीने तू जे काही काढशील ते खरं होईल. आणि जर लालच किंवा वाईट हेतूने काही काढलंस तर पेन्सिल तुझ्यावर रुसून जाईल. मुनियाने काळजीपूर्वक पेन्सिल घेतली. ती सोनेरी होती. घरी पोहोचताच मुनिया म्हणाली, चल आधी गुलाबाचं फूल काढते. तिने चित्र पूर्ण केलं आणि फू, कागदावरचं गुलाबाचं फूल खरं खुरं सुगंधी गुलाब बनलं. मुनिया आनंदाने उड्या मारत म्हणाली, वाह, मी तर जादूगार झाले. दुसऱ्या दिवशी मुनियाने तहानलेल्या मुलांसाठी विहिरीजवळ आंब्याची झाडं काढली, रिकाम्या अंगणात झोके लावले आणि शाळेच्या तुटलेल्या खिडक्यांना नवीन काच लावली. सगळं गाव अचंबित झालं. अरे, हे सगळं कधी झालं? कुणी केलं? मुनिया फक्त गोड हसली. पण गावात एक लोभी व्यापारी होता. नाव होतं कन्हैया लाल. त्याने मुनियाला पेन्सिलीने वस्तू बनवताना पाहिलं आणि विचार केला, जर ही पेन्सिल माझ्याकडे आली तर मी सोने, चांदी, हिरे बनवून श्रीमंत होईन. त्या रात्री तो हळूच मुनियाच्या घरी शिरला आणि पेन्सिल चोरायचा प्रयत्न केला. पण जशीच त्याने पेन्सिल उचलली, पेन्सिलमधून हलकीशी चमक निघाली आणि ती त्याच्या हातातून सुटून परत मुनियाच्या टेबलावर गेली. एक दिवस गावात जोरदार वादळ आणि पाऊस आला. नदीचं पाणी वाढू लागलं आणि पूर येण्याचा धोका निर्माण झाला. गावकरी घाबरून गेले. अरे, आता काय करू? पाणी आपली घरं वाहून नेईल. मुनियाने पटकन तिची जादूची पेन्सिल घेतली आणि कागदावर एक भक्कम धरण काढायला सुरुवात केली. चित्र पूर्ण होताच नदीकिनारी खरंखुरं धरण उभं राहिलं आणि गाव वाचलं.
गावकरी आनंदाने ओरडले, मुनिया बाळा, तू तर आमची परी आहेस. काही दिवसांनी मुनिया पुन्हा त्या जुन्या वडाखाली गेली. तीच आजी हसत उभी होती. बाळा, तू पेन्सिलचा वापर चांगल्या कामांसाठी केला आहेस. आता ही पेन्सिल कायम तुझ्याकडे राहील. मुनिया हात जोडून म्हणाली, आजी, मला कळलं, खरं जादू पेन्सिलीमध्ये नाही, चांगुलपणा आणि सुंदर विचारात असतो. आणि त्या दिवसापासून मुनिया तिच्या रंगीत चित्रांनी गाव अजून सुंदर करू लागली आणि मुलांना शिकवू लागली, काढा, पण कोणाचं भलं करण्यासाठी. शिकवण माझ्या मुलांनो, जादू ही सर्वात मोठी शक्ती नाही, चांगुलपणा हीच खरी ताकद आहे.
आवडली ना गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.